आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
उल्हासनगरमध्ये एका व्यक्तीची 1 लाखाची फसवणूक करणाऱ्या 5 आरोपीला उल्हासनगर क्राईम ब्रँचने अटक केली आहे. पोलीस बनून आलेल्या दोघांनी आणि त्यांच्या 2 भामट्या साथीदारांनी एका व्यक्तीची 1 लाख रुपयाची फसवणूक केली. योगेश चव्हाण याच्याकडे 2 भामटे आले आणि त्यांना 1 लाख रुपये द्या, संस्थेमार्फत 5 लाख रुपये मिळवून देतो असं आमिष त्यांना दाखवल्याशिवाय त्यांचं भामट्यांजवळ असलेली पैशाची बॅग देखील त्यांनी योगेश यांना दाखवली. त्यामुळे योगेश यांचा या भामट्यांवर विश्वास बसला. त्यानंतर योगेशने या भामट्यांना 1 लाख रुपये रोख दिले. मात्र काही वेळातच तिकडे दोघे जण आले आणि त्यांनी पोलीस असल्याची बतावणी करत योगेशकडून पैसे घेतलेल्या भामट्यांना तुम्ही इकडे वॉन्टेडमध्ये फिरता का असं बोलून त्यांना पकडून नेलं आणि योगेशचे पैसे देखील सोबत घेऊन गेले. काही वेळात योगेशला लक्षात आले की या चौघांनी मिळून आपली 1 लाख रुपयांची फसवणूक केली. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. दरम्यान या संदर्भाचा उल्हासनगर गुन्हे शाखा समांतर तपास करत होते. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक पवार आणि पोलीस हवालदार योगेश वाघ यांच्या एका गुप्त माहितीद्वारे आरोपी उल्हासनगर, कल्याण आणि बदलापूरमध्ये फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बबन बांडे, पोलीस हवालदार राजेंद्र थोरवे, मंगेश जाधव, अमर कदम, पोलीस कॉन्स्टेबल अशोक थोरवे, संजय शेरमाळे, अविनाश पवार या पथकांनी आरोपीला अटक केली. प्रशांत शेट्टी, गणेश दुर्गे, वीरेंद्र वाल्मिकी, नरेश गायकवाड, गौतम सोनी असे आरोपींचे नावं असून त्यांच्याकडची 1 लाख रुपये रक्कम देखील हस्तगत केली आहे. पोलिसांच्या कामगिरीमुळे त्यांचं कौतुक केलं जात आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.